की मी तुमचे दहा हजार रुपये कर्ज घेतलेले फेडले नाही, तर मला कधीतरी फेडायची.
हं.
ऋण व्याज हत्या हे कधी चुकत नाही.
केलं. बरोबर.
मग मी अनेक जन्म घेतले, तुमची माझी भेट झाली, पण मी भिकारी आहे, फुटपाथवर पडलेले, माझ्या अंगावर कपडा नाही, तुम्ही माझ्याजवळ दहा हजार वसूल करू शकत नाही आणि मी तुम्हाला दहा हजार देऊ शकत नाही.
हं. बरोबर.
तर ते वसूल कवा होईल की जेव्हा दोन्ही तुम्ही बी आहे, माझ्याजवळ पैसा आहे, तर मग ते कोणत्याही रूपाने तुमच्याकडे जाईल, माझ्या खिशातून पडून जाईल किंवा मी तुम्हाला देईल, जे काय असेल ते.
हं. बरोबर.
पण ते तवा शक्य आहे. त्याच्यामुळे ज्ञानिक लोक म्हणतात ना, कधी कोणाचं ऋण बुडवू नये.
हं, हं.
कारण आपण ज्याचं बुडवायची, आपण दहा जन्म श्रीमंताचे घेतले, पण तोच माणूस जन्माला नाही आला तर त्याचा ऋण फेडूस तर आपल्याला जन्म घ्यावा लागणार, मोक्षगतीला जाणार नाही.
बरोबर.
तर कधी कोणाचं ऋण ह्याचं करू नये. आणि हे जे असते संचित, तर आता त्याचे कर्म असे उदयाला आलेले असले की हे अवस्थामध्ये ते भोगवायला सक्षम आहे आणि त्याचे तुम्ही साक्षी आहे, हे सगळं घडून आलेले.
बरोबर. हं, हं.
असा जर असला तर जास्ती नाही फरक पडत.
हं, हं. हं.
पण एक दुसरा नियम बी आहे कर्मचा. तो कर्मचा नियम असा आहे की तुम्ही हे जे डॉक्टरजवळ दाखवणार तो ते कर्म जे ना, प्रयत्न ज्याला तुम्ही म्हणतात असे, तर ते प्रयत्नाचा रुपयात एक पैसा फरक पडतो.
हो, हो, हो. हो.
पण जेव्हा संचित फळाला आला ना, तेव्हा तुमचा जे प्रयत्न असतो ते बी संचितला जे फळ द्यायची त्याच्याकडे असतो.
बरोबर.
हां, त्याच्याकडे असतो.
म्हणजे त्या कर्जाची परतफेड होती थोडी बहुत आपल्या हातानं.
एक उन हां एक उंदर आहे, त्याला काही गरज नाही आहे, पण ते गारुडीची ते टोपली आहे, त्याला रात्रभर करंटतो, सकाळपर्यंत करंडून टाकतो.
हां. हं. हां. हां. हां.
त्याचा साप आहे, ठीक आहे ना. तो साप त्याच्याकडे नाही पोचला, पण त्याचा संचित त्याच्याकडे पोचला.
हो.
कोणा गावचे भक्त? तो संचित त्याला टोपली करंडून आत पोचवली. तर आप संचित भोगवायचा असला तेव्हा आपला कर्म ती दिशाने जात असतो.
बरोबर.
टोपली करंडली, त्यांनी प्रयत्न केला खाद्य मिळवायला, पण तेच कोणाचं खाद्य होऊन बसला आणि तो संचित होतो त्याच्या,
हं. हं. बरोबर. ब बरोबर. खरी गोष्ट आहे.
है ना.
खरी गोष्ट आहे.
मी इतकं बोलत नाही कोणाला, पण आता ते म्हणायला लागले आमचे गुरुबंधू आहे, तुम्ही सत्संगी आहे, देवधर्माला जाणणार आहे म्हणून बोललो.
हं, हं.
आणि है ना, तर आता तुम्हाला एकच शेवट शब्द सांगतो, ते म्हणजे त्याच्यामध्ये सगळेच उत्तर येऊन जाईल पुढचे बी.
सांगा ना.
हे जे कीर्तनकार म्हणतात ना प्रारब्ध संचित, तर ते संचित जेव्हा भोगवायची डिमांड आला, वॉरंट ज्याला म्हणतात तुम्ही, तर ते टायमाला इतर सगळे दरवाजेच बंद असते,
हं.
तेव्हाच तुम्ही भोगू शकता, है ना, तेव्हा तुम्ही भोगू शकता, है ना.
बरोबर. हं.
आता मी जेव्हा संन्यास घेतला तेव्हा विचार केला होता म्हातारपणी काही नाही झालं तर आपण नदीत जाऊन उडी मारू, पण आता माझी क्षमता नाही आहे ते नदीपर्यंत जायची,
हं. हं.
ते सगळं ते बांधल्या जाते.
बांधलं गेलं. बरोबर आहे.
तुम्हाला कुठून मदत मिळू शकते तिथपर्यंत तुमची पोच होऊ देत नाही ते कर्म.
हं. कर्म. हां.
आणि परमात्मा हा कोणाचा मित्र बी नाही दुश्मन बी नाही, ते तटस्थ आहे,
दुश्मन. बरोबर आहे.
ते तटस्थ आहे. आणि त्याच्यामुळे संचित जेव्हा आला तेव्हा भोगून, आणि संतांनी खूप काही कर्मकांड संतांनी नाही केलेले, विद्वान लोकांनी केलेले. संत कधी असं करीत नाही, कारण त्याला माहीत आहे की भोगून मोकळा झाला की पुढे तर पिढ्या जातील.
बरोबर.
आता हे भोगवायलेत तर जसं आपण एखादा सावकारचा ऋण देतो, दहा लाख येत, आता पाच लाख दिलं, दोन लाख दिले तर ओझं कमी होणार आहे.
हो.
तसं ते जेवढा दिवस भोगवायले तेवढं त्याचं ओझं कमी व्हायले, ते जीव सुखी होणार आहे पुढे.
हां, हां.
पण आज रोजी आपल्याला तकलीफ वाटायले मायामुळे,
तकलीफ होणार आहे. बरोबर आहे. बरोबर. खरी गोष्ट.
हालाकी तो नील व्हायले तो त्याच्या कर्मातून.
हं, हं. हं.
आणि जर त्याचा कर्म थोडाच असेल तर ते नील होऊन पुन्हा तुमचं काम का बोलता होईल, ते ते सांगता येत नाही.
बरोबर.
कारण शास्त्राचा जसा संचित बदल नियम आहे तसा एक खूप मोठी वस्तू आहे ते एक सूत्र. तर ते सूत्र असं आहे की पुरुष का भाग्य आणि स्त्रीचं चरित्र हे ब्रह्मासुद्धा वर्णन करू शकत नाही, जे ब्रह्मानी ही सृष्टी निर्माण केलेली. कारण पुरुषच्या भाग्यामध्ये कवा राजयोग येईल सांगता येत नाही.
बरोबर.
एखादी स्त्री सतीव्रत आहे अनुसया माईसारखी, पण काही जरी एखादा कर्म त्याच्या मागे लागला तर न इच्छाने काही त्याला दुर्गुण लागू शकतो किंवा डाग लागू शकतो. तर स्त्रीचं चरित्र पुरुषचं भाग्य गटरमध्ये पागलसारखं पडले तर एखाद्या वेळेस समजा की तो काही राजा होऊ शकतो.
हं, हं.
कारण दत्त महाराजची भक्तीमध्ये तो दत्त महाराजची तुम्ही जर अवधूत गीता वाचली असली तर हे कर्माला मानितच नाही. ते म्हणा आत्मा आणि परमात्मा त्याला तुम्ही ओळखा, बाकी सगळं भासमान आहे.
परमात्मा. हं, हं.
आमच्याकडे काय ते गंगागीर महाराज बी बिमार होते, अमीन बापू गेलो होतो अहमदपूरला, त्याचे ते कोणा शिष्याकडे होते, निळाभाऊ बी होते ते.
हो, <clears throat> मला सांगितलं. हो. हो.
त्याच्या ते थोडासा कसं आहे, आता मी थकलो आहे खूप, कसे तरी तुमसमोर बसलो आहे मी.
हं. हं.
अं, तर ते बापून ते म्हणू लागले त्याला ते इथे गाठ होती पाठी खूप
हं, हं.
हो.
गंगागिरी महाराज. ते डॉक्टर म्हणे ते खुबामुळे ऑपरेशन होत नाही, हे होतं ते काहीतरी.
हं. हां.
खूपच निघालेलं.
तर ते डॉक्टर म्हणे, मी म्हणलं ते फोन केलं मला, मी म्हणलं या करा ऑपरेशन, ऑपरेशन होऊन जाईल पण नंतर पुढचा जे प्रारब्ध योग्य ते होईल.
हं.
पण ऑपरेशनला ते गाठचा प्रश्न नाही आहे, तो ऑपरेशन झाला त्याच्या नंतर ते काही दिवसात झालं ते.
हो.
तर तो गोष्ट कशी आहे की योगायोग असतात काही गोष्टी. आशीर्वाद
तुमचा आशीर्वाद सोबत असावा बस झालं, सगळ्या गोष्टी होऊन जातात व्यवस्थित.
आशीर्वाद काय परमात्मा देईल बाबा. मी स्वतः परेशान आहे आणि साधारण मनुष्य आहे, मी कोणती सिद्धी प्राप्त नाही केली, मला पंचांचा बी ज्ञान नाही आहे.
<laughs> हां.
तर काही वेळेस कसा असतो,
तुम्ही तसं जसं तुम्ही स्वतःच्या जीवाच्या सार्थकासाठी केलं, तसंच त्यांनीही ते केलेलं आहे जीवाच्या सार्थकासाठी.
हां
पण ते फार जवळचं माणूस गेलं तर तुम्ही जसं आता आम्हाला इतका वेळ दिलात, बोललात, तसं ते वेळ देतात.
नाही, जीवन सार्थक करता बी प्रयत्न हे तुम्हाला मी म्हणलोय, पण प्रत्येक माणूस आता मी आहे ना, आता मी चाललोय, मला डॉक्टरने सांगितलेलं आहे की साखरेला हात लावला की तुम्ही मरता, हे मला ज्ञान बी आहेत, मला अनुभव बी झालेले आहे, साखर जास्ती झाली चक्रा आले, पण तरीसुद्धा जीव आहे, वासना आहे, वाटते की आता वर्षभर साखर खाल्लीच नाही, आज एक दिवस गुलाबजामुन खाल्ला तर काय होते, अशी भावना मला बी येते है ना.
हं. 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 बरोबर, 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 बरोबर.
आणि ते भावना ते प्रयत्नाला स्पीड ब्रेकर होऊन बसते.
बरोबर.
तसं आता मी संसारात आहे, आता हे तुमचा परिचय झाला, ह्याचा परिचय झाला, तर थोडासा ते स्पीड ब्रेकर लागत राहते. तर कधी मी बी तुमचं का मनुष्य आहे, तुम्ही वीस लाखाची गाडी घेऊन आले तर मला वाटायला दहा लाखची मलाही वा नाही का, मनुष्य आहे, एक उदाहरण द्यायला तुम्हाला, मला काही पाहिजे नाही.
बरोबर. हां.
तर असं झाले. तर सहसा तुम्ही असं समजत असता की आपण कोणाची चोरी केली किंवा कोणाचा खून केला किंवा कोणाला मारलं किंवा कोणाला दुखवलं तेच पाप आहे. पण हे मार्गाला आध्यात्मिकला गेल्यानंतर काही इच्छा होणंच पाप आहे,
बरोबर आहे. खरी गोष्ट आहे.
है ना. आता पापचा अर्थ तुम्ही जसा करता तसा नाही आहे, आपली प्राप्तीला अडथळा करतो.
अडथळा करतो. बरोबर.
इच्छा झाली की वासना निर्माण होती, वासनाची ग्रंथी होती आणि त्याचा औषध मिळतात ते प्रगट होते. आता मी लोकांदेखत बिडी पित नाही, मला बिडी प्यायची इच्छा झाली आणि माझ्याजवळ बिडी बी नाही आणि मी कोणाला सांगू शकत नाही मला एक बिडी आणून दे, ठीक आहे ना.
हं, हं.
पण योग असा आला की जर ते माझी वासना झालेले, मग कोणी मला बिडी दिली किंवा बिडी कट्टा इथे विसरला तर मी म्हणेल गाड्या आपल्याला तेव्हा इच्छा झाली होती चला प्याव.
इच्छा झाली म्हणून हे ग्रंथी जागृत होती.
बरोबर.
तर जे पहिले जे सिद्ध पुरुष होते ज्यांना अवधूत म्हणतो आपण, तर त्यांना जर इच्छा झाली का आज खिचडी खायची किंवा आज आंबा खायची आणि ते समोर आला तर ते दिवशी ते खातच नव्हते चोवीस तास.
हं.
इच्छा झाली ते कधीच घ्यायची नाही. तर इच्छाने वासना तयार होते आणि वासना आध्यात्मिकमध्ये घातक आहे.
घातक.
तर आता वासना तो येते जोपर्यंत मनुष्य जीव येईपर्यंत, जोपर्यंत आत्मसाक्षात्कार होऊन जात नाही तोपर्यंत हे गोष्ट सत्वित राहते.
बरोबर. हां.
कारण माया बी तितकीच बळवान आहे परमात्मा इतकी, परमात्मा जितका बळवान आहे तितकीच माया बळवान आहे.
बरं, बरं.
हो, रस्सा खेची चलती. तो आपण तो साधारण जीव आहे, आपलं मागे काही शरीर बळ बी नाही, गुरु बळ बी आशीर्वाद आहे तेवढंच, बाकी काही नाही है ना.
बरोबर.
गुरु केल्यानंतर ते साधारण मनुष्य असला तो ते आशीर्वाद देतो ना, माझा शिष्य मोठा व्हावा बस, बाकी इतर आपल्याजवळ काही भांडवल नाही.
बरं, बरं. बरोबर आहे, खरं आहे. मी नेहमी दत्त मार्गामध्येच अ, रममाण असतो. आता बऱ्याचशा मठावर जाणं येणं, गुरु महाराजांच्या इथे येणं.
काही ते त्याच्यामुळेच इतका बोललोय तुम्हाला, हे तुम्हाला आठवण करून द्यायलो, त्याची जाणीव आहे तुम्हाला, मी जे बोलायलो ते जाणीव करून द्यायलो की आता आपल्या मार्गावर ये आहे, तर आता आपण पुढचा पाऊल उचलायचे.
हां. बरोबर. नाही, नाही. आलं लक्षात आलं माझ्या. हं.
आणि ही वस्तू अशी आहे की जे केंद्र विकसित नाही झालेले
हं.
तो ते हे डॉक्टर लोक म्हणतात मेंदू तज्ज्ञ फलाना तज्ज्ञ, पण ते दिसणारी वस्तू नाही आहे.
नाही, बरोबर.
जसं तुमचे ते बायपास करते ते ग्रंथी दाखवते, तसं मेंदू हा दिसणं इतका सूक्ष्म आहे ते,
हं, हं. हो, हो. बरोबर.
आणि त्याच्यामध्ये सूक्ष्म असूनही तीन तार असते. तो जितका सूक्ष्म तार तितका बुद्धिशाली माणूस असतो, आणि ते तार जितका जाड तितका माणूस पशुसारखा असतो.
हं. हं.
म्हणजे त्याला जरा आडमोठपणा म्हणतो आपण किंवा काय.
हं.
आणि दोन सीमाला गेल्यानंतर एकसारखं वातावरण होतो. सकाळी सूर्य उगवतो तेव्हा बी तुम्ही जे संध्या बघतात, सूर्य अस्त झाला तेव्हा बी आकाशचा सेम असतो, थोडासा वातावरणामध्ये फरक असतो. तसा अतिबुद्धिशाली माणूस आणि अति आसप माणूस एकसारखा दिसते, कारण त्याचा तंतू पातळ असतो, ह्याचा तंतू पातळ असतो.
बरोबर, बरोबर.
पण हा ठिकाण महादेवाचा आहे, ह्याचा इतिहास आहे. गंगा प्रगट होण्याचे अगोदरचा आहे, आणि दक्षिण भारतात जे श्रीशैलम आहे त्याच्या अगोदरचे, पहिले तिथले ब्राह्मण लोक इथे येत होते.
हं.
दक्ष हां, इथे कर कुलोपचार करायला.
आपल्या इथून
तर ते गोदा महात्मामध्ये याचं वर्णन आले, गोदावरीला आशीर्वाद दिलेले की बाई इथे राम पापदंडेश्वरला गेल्यावर तुम्हाला मल्लिकार्जुन मंदिर आहे, पापदंडेश्वर आहे, तिथे तुमचा त्र्यंबकपासून इथला दोष नाहीसा होईल असा ते.
आता गोदावरी नदी कुठे आहे इथं?
आहे गावाला फिटून.
बाजूलाच आहे का?
हे गावात पाच सहा नदी आहेत छोटी छोटी आणि ती मोठी नदी आहे गंगा.
बरोबर बरोबर.
हे पाहते डाळी झुडूपमध्ये एक नदी आहे, एक नदी आहे.
हां.
हे दोन्ही पुढे भेटतील, त्यांना पुन्हा दुसरी भेटते.
अच्छा.
निळाभाऊच्या शेताकडे मोठी नदी आहे,
बरं बरं.
ते ते तिकडे डायरेक्टच गंगा जाते.
म्हणजे तेव्हापासूनचं प्राचीन शिवलिंग आहे इथं समजा.
हा गोदावरीचे. आणि गोदावरी हा भारताची पहिली नदी आहे.
हो.
जे काशीकडे गंगा आहे ना, ते नंतर प्रगट झालेले, त्याचा काळ कमी आहे.
हो. बरोबर.
हे भारताची एकमेव नदी आहे प्राचीन.
यावं मग आम्ही बापू.
या भावात त्या संताला मी नमस्कार करतो आणि माझी शुभेच्छा तुम्हाला देतो. हो.